तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की भुवनेश्वरी चंचीला म्हणत असते की त्यांना घरातून बाहेर काढून तर एक लढाई आम्ही जिंकलीच आहे, आता शाळेतून बाहेर काढलं की आमचं कामच झालं. तर इकडे अक्षराच्या मित्राने अक्षराला फोन केलेला असतो आणि तो म्हणत असतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेस अक्षरा म्हणते की काय बोलायचं होतं बोल ना. त्यावेळेस तो म्हणतो हेच की तुझा नवरा संशयी आहे. त्यावेळेस ती म्हणते की काय झालं, काय म्हणाले ते? तेव्हा तो म्हणतो की अक्ष, त्यांना आपल्या दोघांवरती संशय आहे. आणि हे ऐकल्यानंतर अक्षरा मात्र विचारात पडलेली असते. तिला वाटत असतं की अधिपती असं कसा विचार करू शकतात. तर या भुवनेश्वरीची कारस्थानं सुरूच असतात आणि ते एकानंतर एक काहीतरी कारस्थान करत असते. तर आता अक्षरा आणि अधिपतीचा गैरसमज वाढवण्याचं काम ती करत आहे असं आपल्याला पाहायला भेटते.